महाराष्ट्र लोकसेवा आयोग परीक्षेत मंत्रालय महसूल सहाय्यकपदी निवड झाल्याबद्दल साताऱ्यातील प्रतापसिंहनगरमधील उमेश उदागे आणि रामेश्वर साठे यांची ग्रामस्थांनी घोड्यावरून मिरवणूक काढली. अतिशय प्रतिकूल परिस्थितीत कष्ट घेत या दोन तरुणांनी मिळवलेल्या यशामुळे एकूणच परिसरातील नागरिकांमध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. आतापर्यंत प्रतापसिंहनगर हा परिसर साताऱ्यामध्ये गुन्हेगारीसाठी ओळखला जात होता, परंतु या दोन तरुणांनी या परिसराची ओळखच आता बदलून टाकल्याचे पाहायला मिळत आहे. MPSC सारख्या अवघड परीक्षांमध्ये घवघवीत यश मिळवून संपूर्ण सातारा जिल्ह्याचे नाव या दोन तरुणांनी उंचावल्याचे पाहायला मिळत आहे. यावेळी परिसरातील महिला आणि तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. यावेळी परिसरातील महिलांकडून दोघांचे ठिकठिकाणी औक्षण करण्यात आले. या मिरवणुकीत जागोजागी लोकांनी फुलांची उधळण करत या दोघांचे स्वागत केले.
हस्ते या दोघा युवकांचा सत्कार होतोय. गावासाठी अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे. काय सांगाल?
नाही, गावाचं सुद्धा एक आनंदाचा क्षण असून पोलीस अधीक्षक साहेबांनी आम्हाला शब्द दिला की तुमचे दोन अधिकारी हे झालेले आहेत, तुम्ही स्वतः येतोय आणि आम्हाला एकदम असं म्हणजे ही भरून आलेलं आहे, त्याच्यामुळे एकदम खुश आहे आम्ही सगळे.
एकंदरीत या गावाचा मागचा इतिहास पाहता या मुलांनी जे आता करून दाखवलेले, याच्यानंतर भविष्य कसं पाहता तुम्ही?
नाही, भविष्य असंच राहणार आहे, कारण बरीच मुलं आमची आता अभ्यास करतायत आणि पुढे सुद्धा अभ्यास करून असेच अधिकारी बनावी ही आमची इच्छा आहे.
या इथल्या जे यंग पिढी आहे, इथली जी मुलं आहेत, जे यशाकडे त्यांना वाटचाल करायची पण त्यांना मार्ग सापडत नाही, अशा विद्यार्थ्यांसाठी, अशा मुलांसाठी तुम्ही काय संदेश द्याल?
त्यांच्यासाठी मार्ग आम्हीच आहे. त्यांना प्रत्येक गोष्टीत आम्ही सपोर्ट करणार आहे किंवा कोणत्या दिशेने जायचं, काय करायचं. आता गावातल्या प्रत्येक मुलांकडे आमचं लक्ष असणार आहे जबाबदारीनं. त्यांच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक गावातल्या मुलांना एक मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करू.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.